बातमी शिउबाठा संदर्भात. शिउबाठा शाखा प्रमुखांचा मेळावा आज आयोजित करण्यात आलेला आहे. मुंबईमधील रंगशारदामध्ये हा मेळावा आयोजित करण्यात आलाय. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रणनीती आखली जाते. उद्धव ठाकरे हे शाखा प्रमुखांना मार्गदर्शन करणार आहेत. मुंबईमधील रंगशारदामध्ये हा मेळावा संपन्न होतोय. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी महेंद्र जोईल आपल्याशी जोडले गेलेले आहेत. महेंद्र, आपण पाहतोय शिवबाठाच्या शाखा प्रमुखांचा आज मेळावा रंगशारदामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. या संदर्भातल्या काय अपडेट्स आहेत?
जान्हवी, सर्वच ठिकाणी निवडणुकांच्या जी तयारी आहे ती सुरुवात झाली आहे.
जी
त्याचबरोबर आज उद्धव ठाकरे गटाचा रंगशारदा येथे मेळावा पार पडतो. बैठक आहे ती. या बैठकीला खासदार, आमदार आणि जे विभाग प्रमुख, उपविभाग प्रमुख आणि महिला शाखा संघटक आणि शाखा प्रमुख यांची ही बैठक आहे. ही बैठक अत्यंत खाजगी आहे, त्यामुळे माध्यमांना आतमध्ये प्रवेश नाहीये. या बैठकीत उद्धव ठाकरे हे सर्वांना मार्गदर्शन करणार आहेत आणि या बैठकीत काय ते आपल्या जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, म्हणजे ज्या उपविभाग प्रमुख किंवा खासदार, आमदार यांना काय ते आपला मार्गदर्शन करणार आहेत हे पाहणं महत्वाचं असेल.
जी
कारण सध्या निवडणुकांची ही तयारी आहे आणि सर्वच पक्ष आपल्या आपल्या परीने जोरदार तयारी करतायत.
अगदीच. जी
त्यामुळे आता काही वेळातच उद्धव ठाकरे येथे जे ते मार्गदर्शन करतील आणि कार्यकर्त्यांना जे काही सूचना आहेत त्या देतील. जान्हवी.
जी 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 महेंद्र, आम्ही या बैठकीसंदर्भात, या मेळाव्यासंदर्भात माहिती जाणून घेतच राहू. तुर्तास धन्यवाद.